जय जय Raghuveer Samarth, जय जय Raghuveer Samarth, जय जय Raghuveer Samarth. उपस्थित सर्व श्रोतृवर्गाला Chaitanya Aatman या चॅनलचा नमस्कार. आजचा आपला ग्रंथ वाचनाचा एकोणीसावा दिवस. पुढील ग्रंथ वाचन सुरू करण्यापूर्वी आपण नेहमीप्रमाणे Samarth श्री ramdas स्वामी यांना वंदन करूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय Raghuveer Samarth. ग्रंथ वाचनास सुरुवात करण्यापूर्वी आपण Samarth श्री ramdas स्वामी लिखित Sarth Shree Dasbodh या ग्रंथाच्या श्रवणाची फलश्रुती वाचूया. सर्व संशय एकदम नाहीसे होऊन क्रियेमध्ये म्हणजे आपल्या आचारामध्ये ताबडतोब फरक पडतो. सायुज्य मुक्तीचे रहस्य कळून येऊन तिच्या प्राप्तीचा सुलभ मार्ग सापडतो. दुसऱ्या बिकट साधनांचे कारण पडत नाही. अज्ञान, दुःख व भ्रांती यांचा नाश होऊन तत्काळ ज्ञानाचा लाभ होतो, अशी या ग्रंथाची फलश्रुती आहे. योग्यांचे परमभाग्य असे वैराग्य अंगामध्ये बांधते. विवेक व चातुर्य यथा योग्य प्राप्त होते. जे कोणी संशयग्रस्त, अवगुणी व अवलक्षणी असतील ते सुलक्षणी, धूर्त, तत्ववेत्ते, चतुर व समयज्ञ असे होतील. आळशी असतील ते उद्योगी होतील. पाप्यांना पश्चाताप होऊन ते शुद्ध होतील आणि भक्ती मार्गाचे निंदक असतील तेही भक्ती मार्गाला वंदन करू लागतील. बद्धांचेच मुमुक्षु होतील व मूर्ख अतिदक्ष होतील. अभक्तांना भक्ती मार्गाच्या योगाने मोक्ष मिळेल. अनेक दोषांचा नाश होऊन पतित असतील तेच पावन होतील. तात्पर्य, हा ग्रंथ नुसता ऐकल्याने प्राण्याला उत्तम गती मिळेल. देहबुद्धीमुळे येणारे अनेक प्रकारचे धोके, संशयाचे अनेक धागेदोरे, संसारातील अनेक उद्वेग हा ग्रंथ ऐकल्याने नाश पावतील. हा ग्रंथ ऐकल्याने अधोगती चुकून मनास विश्रांती व समाधान मिळेल, अशी या ग्रंथाची फलश्रुती आहे.
ज्याचा भावार्थ जसा असेल तसे त्याला फळ मिळेल. जय जय Raghuveer Samarth. आता आपण पुढील ग्रंथ वाचनास सुरुवात करूया. सध्या आपण Dashak दुसरा, Samas तिसरा, कुविद्या लक्षण या समासाचे वाचन करीत आहोत. काल आपण दहा ते वीस या ओव्यांचं त्याच्या मराठीतील अर्थासहित वाचन केलं. आज आपण एकवीस ते तीस या ओव्यांचं वाचन करणार आहोत. या पृष्ठाच्या शेवटून दुसऱ्या ओळीपासून एकविसावी ओवी सुरू होत आहे, तेथूनच आपण या ओव्यांच्या वाचनास आजची सुरुवात करूया. जय जय Raghuveer Samarth. न्यून वचनी पैशून्य वचनी अशुभ वचनी अनित्य वचनी द्वेष वचनी अनृत्य वचनी बाष्पळ वचनी धिक्कारू. कपटी कुटीळ गाठ्याळ कुरटे कुचर नट्याळ कोपी कुधन टवाळ आतिशयेंसी. तपीळ तामस अविचार पापी अनर्थी अपस्मार भूत संबंधी संचार आंगी वसे. आत्महत्यारा स्त्री हत्यारा गोहत्यारा ब्रह्महत्यारा मातृहत्यारा पितृहत्यारा महापापी पतित. उणे कुपात्र कुतर्की मित्रद्रोही विश्वासघातकी कृतघ्न तल्पकी नारकी आतिथ्यायी जल्पक. किंत भांडण झगडा कळहो अधर्म अनरहाटी शोक संग्रहो चहाळ वेसनी विग्रहो निग्रह करता. द्वाड अपेसी ओंगळ चाळक चुंबळ लचाळ स्वार्थी अभिलाषी ओढाळ अदत्त झोंड आदकना. शट शुंभ कातरू लंड तरमुंड सिंतरू बंड पाषांड तस्करू अपहार करता. धीट सैराट मोकाट चाट चावट वाजट थोंट उद्धट लंपट बटवाल कुबुद्धी. जय जय Raghuveer Samarth. आता आपण एकवीस ते तीस या ओव्यांचा मराठी अर्थ पाहू. आपल्या समोरील पृष्ठावर शेवटून तिसऱ्या ओळीत एकवीस बावीस पासून एकवीस ते तीस या ओव्यांचा अर्थ सुरू होत आहे, त्याचा अर्थ आपण वाचन करूया.
ह्या दोन ओव्यांत म्हणजे एकवीस ते बावीस या ओव्यांत वाणीचे दोष सांगितले आहेत. कठीण, कर्कश, कपटी, संशय उत्पन्न करणारे, दुःखदायक, झोंबणारे, क्रूर, निष्ठुर, दुष्ट, दुसऱ्याचे उणे काढणारे, पैशून्य म्हणजे निंदेचे, चहाडखोरपणाचे किंवा ठकबाजीचे, अमंगळ, अशुभदर्शक, अनितीचे, द्वेषात्मक, खोटे, बाष्पळ, तुच्छतादर्शक असे भाषण हे कुविद्येचे लक्षण आहे. मनाचा कपटी, कुटाळक्या करणारा, आतल्या गाठीचा मनात कुडणारा, अंगचोर, नाटकी, रागीट, अनितीने द्रव्य जोडणारा, टवाळक्या करणारा ही लक्षणे ज्याच्या अंगी अतिशय करून आहेत. तापट, तामसी, विचार न करणारा, पाप करणारा, अनर्थ करणारा, पेंपरे येणारा, भूत संबंधाधिक बाधा ज्याच्या अंगी आहेत, आत्महत्या करणारा, स्त्री, गाय, ब्राह्मण, आईबाप यांची हत्या करणारा, जो महापातकी अधोगतीस गेला. सर्व सद्गुणांनी किंवा चांगल्या लक्षणांनी हीन, अनधिकारी, कुतर्क करीत बसणारा, मित्राशी द्रोह करणारा, विश्वासघात करणारा, केलेले उपकार विसरणारा, मात्रागमनी, नरकास योग्य अशी वागणूक ठेवणारा, अघोर कृत्ये करणारा, आतताई, बडबड्या, किंतु संशय विपरीत भावना, भांडण तंटा, बखेडा, अधर्म, लोकरहाटीच्या विरुद्ध वागणे, विक्षिप्तपणाने वागणे, शोक, संग्रही हव्यास म्हणजे आवरेपणा, चहाडखोर, व्यसनी, विग्रह, भेद, भांडण उत्पन्न करणे, अरेरावीपणा, हट्ट करणारा, द्वाड, अपेशी, घाणेरडा, चाळविणारा, कृपण, लोचट, स्वार्थी, लोभी, कोढाळ, कवडी चुंबक, उदान घेणारा, कोडगा, मत्सरी, कपटी, लुच्चा, मठ्ठ, भ्याड, दसमुसळ्या, वळूसारखा, डोही खुपशा, पसव्या, आडदांड, पाखंडी, चोर, अपहार करता, साहसी, बेबंद वागणारा, मोकाट म्हणजे अनर्गल, मुक्त मनाचा, बडबड्या, चावट, वात्रट, वादाड्या म्हणजे वाजट, कुभांडी, उद्धट, विषय लंपट, भ्रष्ट, कुबुद्धी अशी कुविद्येचे अनेक लक्षणे आहेत. आणि पुढील काही लक्षणे जी स्वामींनी सांगितलेली आहेत ती आपण पुढे एकतीस ते चाळीस या ओव्यात पुढील भागात पाहू. जय जय Raghuveer Samarth.
आता आपण श्री स्वामी Samarth आंना वंदन करून आजच्या या वाचनाचे समारोप करू. शुकासारिके पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु ramdas. जय जय Raghuveer Samarth. उपस्थित सर्व श्रोत्यांना त्यांनी ग्रंथाचे श्रवण शांतपणे केल्याबद्दल त्यांचे शतशः धन्यवाद. भेटू पुढच्या भागात.